वाव, ही बघा पूर्ण बॉटल भरलेली आहे. आई शपथ, एक नंबर, एक नंबर काम. बाय निंजा टेक्निक दस रुपये में. जवळजवळ दोन ते तीन किलो मिळलेले आहेत मच्छी. ही बघा. नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी आता चाललो आमच्या शेतावर आणि शेतावर जाताना एक ओढा लागतो, म्हणजे आम्ही त्याला वल बोलतो. आता त्या वलावर मी चाललेलो आहे आणि तेथे ना छोटी छोटी मच्छी पकडणार आहे. <clears throat> नवीन टेक्निक आलेली आहे, ती बॉटलच्या साह्याने पकडतात, पण ती कशी पकडली जाते ते आज तुम्हाला दाखवणार आहे. तर आपल्या या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, खूप काही तुम्हाला बघायला मिळेल, तुम्हीसुद्धा करू शकता. चला आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, हा आहे आमचा शेतावर जाण्याचा रस्ता. अजूनपर्यंत शेती कापायची बाकी आहे. बघा ही शेती आहे, पूर्ण निसर्गरम्य परिसर. समोर दिसतोय तो डोंगर मुजबाईचा. थोड्याच अंतरावर आहे, तुम्हाला दाखवतो. चला आपण बघू. चला, मस्त मच्छी भेटतं, बारीक बारीक मच्छी भेटतं. आता आपण तिथं जाऊ आणि कशा प्रकारे पकडतात ते तुम्हाला दाखवतो. चला तुम्ही कंटिन्यू राहा, जाऊ नका कुठंच. तर फायनली शेतावर पोचलेलो आहे. हे आमचं शेत. अण्णा एक काशी लावले, कुठले लावले बघायचे का? दाखवतो बघा. ही दुधी वाटतं, दुधी. हे बघा दुधी. आणि इकडे वाल लावले, हे वाल लावले पूर्ण सगळीकडे. वाल तुम्हाला वाटतं पोपटीसाठी बार आहे, अजिबात भेटणार नाही कोणाला काय. तर समोर खाण आहे, ती खाण पण तुम्हाला दाखवतो.
ओ, हे बघा खान. आता आपण चला ओलावर जाऊ आणि मच्छी पकडू. तर मित्रांनो आलेलो आहे ओलाजवळ, पाय बी सारखाचा. तर मित्रांनो आता मच्छी पकडायला आलो आणि प्लॅस्टिकच्या अशा दोन बॉटल घ्यायच्या आणि एक बॉटलला इथून होल मारायचा. छोटी बॉटल घ्यायची. ही बघा, ही आता याच्यान अशी टाकतो बघा. ओके, हा, ही अशी झाली तयार. आता आपण पहिले शेव टाकू. शेव दाखवतो तुम्हाला. तर ही घेतलेली आहे शेव, दिसतं का शेवांना? ही घेतलेली शेव आणि याच्यामध्ये अशी टाकली. ओके, आणि ही आता रश्शी नाही भेटली इथं शेतावर, चिंदी घेतो, चिंदी बांधतो. तर मित्रांनो रश्शी बांधलेली आहे बाटलीच्या तोंडाला आणि डगर घेतलेला आहे. आता चला आपण टाकूया.
टाक तिथं.
हे बघा,
बरोबर.
या याच्यातली थोडी शेव बाहेर काढायची आणि टाकायचा असा आतमध्ये. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे आतमध्ये राहिली पाहिजे उभी. जवळजवळ आम्ही वीस ते तीस बाटल्या टाकलेल्या आहेत, तीसच टाकलेल्या आहेत. तर आता त्या बघायला झाल्या. हा आहे दुसरा लोकेशन आमचा आणि इथं बॉटल टाकलेले आहेत. तर आता चाललेलो आहे.
कारण आणि तिथं पडल्या बघ राव.
इथं बॉटल आहे, डायरेक्ट उचला अशी.
हम्म. हा बघा मग. अरे मोबाईल मध्ये बघ. परत ना मग.
आई शपथ, एक नंबर खजाना. कशा पारले बघा. Wow, this is ninja technique.
चला आता दु आता दुसरी का चला. तर मित्रांनो ही दुसरी बॉटल बघा किती भेटल्या, बघूया बघूया आपण. आता दुसऱ्या टाकलेल्या आहेत आणि मोबाईल फक्त सरळ ठेवा.
हम्म, जा
या जवळ या, जवळ या.
पाण्या पराचा
नाही येऊ दे, पाण्यातलाच मोबाईल आहे.
हम्म.
हे बघा दाखवतो मित्रांनो, हे बघा. वाव, कैसा आहे.
जाऊ ना त्या मी.
भरपूर अशा बॉटल आहेत. आता आता फक्त चारच कारल्या आणि चार मध्ये एवढं मासं भेटलंय. अजून कुठं टाकलंय हे बघा, इथं टाकले. आता ही दाखवतो तुम्हाला, ही दाखवतो बॉटल किती भरले बघा. आता मोबाईल असं पकडायला लागेल या आता.
हो आहेत आहेत.
हे बघा
हम्म.
पाचवे, बघूया किती भेटलं. ओहो, याच्या पण आहेत आहेत बऱ्यापैकी आहेत. वाव, ओ my God, अक्की भरले, अक्की बॉटल भरले अक्की. हे बघा. ओफ, आयुष्य यान पण आहेत.
ते पण काय
तर बघा भरपूर भेटल्या हे बॉटल्स. वाव. तर थर्ड लोकेशन आता बघा, थर्ड लोकेशन दाखवतो तुम्हाला. आहेत.
आहेत, आहेत.
वा
उभी कर, उभी राहू. हं,
वाव. तर मित्रांनो बिना आंघोळ करताना आणि बिना भिजताना आपण मच्छी पकडू शकतो. बघा इथं पण बॉटल आहे, तिकडे पण बॉटल आहे. आता दाखवतो बघा. तर भेटले बघा. वाव, मस्त मोठं मोठं पण आहेत. इथं कुठं मांडले यांना? ठीक का डायरेक्ट काढू का? वा वा वा.
अरे बाबा बाबा, सबसे खतरनाक. चला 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 चला, एक नंबर काम. बाय निंजा टेक्निक दस रुपये में. चौथा स्पॉट, चौथ्या स्पॉटवर ही एक बॉटल आहे. इथं भरपूर बॉटल आहे तसं. बघू, दाखवा. हम्म. वाव, ही बघा, पूर्ण बॉटल भरलेली आहे. इतनी सारी मछली, जवळजवळ दोन ते तीन किलो मिळलेले आहेत मच्छी. ही बघा, वाव, दोन ते तीन किलो. तर मित्रांनो, बघितली कशी मच्छी पकडली. जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही सुद्धा दुकानावर जा, दहा रुपयाची शेव घ्या, दोन बॉटल आणि आपली नदी नदी एका तलाव बिलाव असेल तिथं पकडा आणि एन्जॉय करा. खास एन्जॉयसाठी आलेलो. तर हा ब्लॉग आवडला असेल तर इतरांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.